नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आपण पालेभाज्यांचा आहारात नेहमीच समावेश करत असतो. यापैकी काही भाज्या शेतात, रानात पिकवल्या जातात, तर काही जंगलात आपोआप उगवतात. या आपोआप उगवणाऱ्या भाज्यांना रानभाज्या म्हणतात हे आता आपणास माहीत आहे. ज्यांना या भाज्या सहज उपलब्ध होतात, त्यातली माहिती आहे, शक्य आहे ते स्वतः जाऊन अशा भाज्या काढून आणू शकतात. ज्यांना शक्य नाही त्यांच्यासाठी आदिवासी शेतकरी लोक पावसाळा सुरू झाला की अशा रानभाज्या आपल्या गावातील मार्केटमध्ये विक्रीसाठी आणत असतात. ज्यांना या भाज्यांची चव, गोडी माहिती आहे ते आवर्जून अशा भाज्या खातात. पण बऱ्याच जणांना रानभाज्या आणि त्या कशा बनवतात ते माहीत नसतं. अकारण भीतीमुळे लोक अशा भाज्या करणं आणि खाणंही टाळतात. खरं तर या भाज्या बनवणं बिलकुलसुद्धा अवघड नाही. मी रानभाजीच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माहितीबरोबरच त्याची रेसिपीसुद्धा करून दाखवत असते. याआधी केलेल्या काही रानभाज्यांची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, आवड असल्यास ते व्हिडिओ बघू शकता. रानभाजीचा एखादा विषय ठरवून तिची पक्की खात्री करून ती शोधून काढणं, तिची माहिती घेणं आणि रेसिपीसहित ती तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा एक आनंददायी प्रवास असतो. यावेळी भारंगीच्या शोधात सौ प्राची कुलकर्णी मॅडम यांच्याबरोबर अर्ध कास पठार पालथं घातलं. त्या नादात इतर बरंच काही हाताला लागलं. पण जंगलातील भारंगी, उफ, असो. जंगलातील भारंगी नसेना, पण नर्सरीतील भारंगीची छानपैकी 2 रोपे मात्र मिळाली. कास पठारावरील तो भारंगीचा शोध आणि रोपे यासाठी प्राची मॅडमना मनपूर्वक धन्यवाद. मला यावेळी काहीही करून भारंगीचा व्हिडिओ करायचाच होता, त्यामुळे आधीच 2-3 जणांना सांगून ठेवले होते. पैकी सावंतवाडीहून सुभाषजी पुराणिक सर यांनी भारंगीचे कटिंग, काही मुळांसह झाडे आणि भाजी करता येईल इतकी पाने दिली. त्यामुळेच आज भारंगीचा व्हिडिओ होत आहे. यासाठी सुभाष सरांनाही खूप धन्यवाद. भारंगी ही अतिशय औषधोपयोगी वनस्पती आहे. आजच्या व्हिडिओमध्ये भारंगीविषयी थोडीफार माहिती आणि भाजीची रेसिपी पाहूया. या आणि अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या विषयांवरील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
धन्यवाद. भारंगीचे शास्त्रीय नाव क्लोरोडेंड्रम सिरेटम हे आहे. इंग्रजीमध्ये तिला ब्ल्यू फाउंटन बुश असं म्हणतात. महाराष्ट्रात कोकण, खंडाळा, महाबळेश्वर, कात्रज तसेच कास पठार इत्यादी ठिकाणी ती आढळते. भारंगीचे बहुवर्षायू झुडूप 3 ते 5 फुटापर्यंत वाढते. ही झुडपे डोंगर उतारावर, जंगलात, नदी नाल्याच्या काठाला, शेतात सर्वत्र आढळतात. भारंगीचे खोड आणि फांद्या चौकोनी असतात, परंतु त्यांच्या कडा मात्र धारदार नसतात. पाने समोरासमोर असून 10 ते 15 सेंटीमीटरपर्यंत लांब असतात. लंबगोल, ओबडधोबड असतात. पानांच्या टोकदार कडा कातरलेल्या असतात. याच्या पानांची तसेच फुलांचीही भाजी करतात. पावसाळ्याच्या शेवटी निळसर पांढरी फुले आणि फळे लागतात. खोडावर जिथे फांद्या फुटतात त्याच्या बेचक्यातून फुले येतात. फुले निळी व शोभिवंत असून लांब मंजिरीत येतात. भारंगीच्या मुळांना तिखट कडू अशी चव असते. त्याचा वापर ज्वर आणि संधिवात यामध्ये करतात. पानांचा लेप डोकेदुखी तसेच डोळ्यांचा दाह कमी करण्यासाठी वापरतात. भारंगीच्या बिया सौम्य रेचक असतात. भारंगी वनस्पतीचा उपयोग खोकला, दमा, सर्दी आणि इतर श्वसनासंबंधित आजारावर उपचार करण्यासाठी होतो. भारंगी भूक वाढवण्यासाठी आणि पोटातील समस्यांवर उपचार करण्यासाठी वापरली जाते. भारंगीच्या पानांचा रस त्वचेवरील ॲलर्जी, इसब आणि इतर त्वचेच्या समस्यांवर उपयोगी आहे. भारंगीमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असल्याने ती सूज कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. भारंगी वनस्पतीचा उपयोग ताप, रक्तस्राव विकार आणि वातदोष कमी करण्यासाठी देखील केला जातो. आता फक्त भारंगीच्या प्रसाराबद्दल सांगते आणि मग आपण रेसिपीकडे वळूया. भारंगीचा प्रसार बियांपासून, कलम लावून किंवा सकर्सने होतो. आता मी हे काही कटिंग आणि रोपे लावली आहेत. पुढच्या वर्षी घरची भाजी. चला आता भाजी करूया. भाजी करायला सुरुवात करण्यापूर्वी एक तासभर आधी साधारण एका जुडीसाठी पाव वाटी हरभरा डाळ भिजत घालावी. भारंगीच्या कोवळ्या पानांची भाजी करायची असते. सो यातली थोडीशी कोवळी पाने काढून घेऊया. हे पहा, फुले कशी पानांच्या बेचक्यातून येतात पहा.
ती धुवून चिरून घ्या. अशा पद्धतीने सगळी भाजी बारीक चिरून घ्या. एक कांदा चिरून घ्या. 3-4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घ्या आणि लसूण 5 ते 7 पाकळ्या सोलून ठेचून घ्या. आता एका भांड्यात पाणी उकळायला ठेवा. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये चिरलेली भाजी घाला. जास्तीत जास्त रानभाज्या ह्या उकडून घेऊनच करायच्या असतात, हे आतापर्यंत तुम्हाला माहिती झाले असेलच. त्यावर झाकण ठेवून अंदाजे 5 मिनिटे उकडून घ्या. त्यानंतर एका चाळणीत भाजी काढून घ्या. कडवट पाणी टाकून द्या. उकडलेल्या या भाजीवर साधे थंड पाणी टाका. सगळी भाजी पूर्ण पिळून घ्या. पाणी सगळे निघून गेलं पाहिजे. आता कढई किंवा जाडबुडाचा तवा गॅसवर ठेवा. भाजीच्या अंदाजानुसार तेल घाला. ते तापले की जिरे, लसूण, कांदा आणि मिरची टाका. कांदा चांगला भाजेपर्यंत परतून घ्या. त्यात एक छोटा चमचा हिंग आणि 1 चमचा हळद घाला. आता भाजी घाला. थोडंसं परतून घेऊन आधी भिजवून ठेवलेली डाळ पाण्यासह घाला. पुन्हा चांगलं परतून घ्या. मीठ घाला आणि झाकण ठेवून द्या.
भाजी उकडलेली आणि डाळ भिजलेली असल्यामुळे आता शिजायला जास्त वेळ लागणार नाही. पाणी पूर्ण आटेपर्यंत शिजवून घ्या आणि गरमागरम भाकरीबरोबर एन्जॉय भारंगी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.